माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणं. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, कशाने ओला झाला, कशाने ओला झाला आणि भक्तांच्या जाजाला हात दिला. कशाने ओला झाला आणि भक्तांच्या जाजाला हात दिला. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. जरी काठी शेला देवा, जरी काठी शेला, जरी काठी शेला देवा, जरी काठी शेला, कशाने मळविला, गोरा कुंभाराचा चिखल तुडविला. कशाने मळविला, गोरा कुंभाराचा चिखल तुडविला. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. तुषार देवा, तुषार देवा, कशाने तुटला, कशाने तुटला आणि कीर्तनाचा टाळ अडकला. कशाने तुटला आणि कीर्तनाचा टाळ अडकला. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. सुंदर तुझे मुख, सुंदर तुझे मुख, कशाने सुकले, एकादशीचे जागरण झाले. सुंदर तुझे मुख, सुंदर तुझे मुख, कशाने सुकले, कशाने सुकले, एकादशीचे जागरण मला झाले. कशाने सुकले, एकादशीचे जागरण मला झाले. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. दीनदासी देवा दीनदासी, दीनदासी देवा दीनदासी, देवा आली तुला शरण, पांडुरंगा दाखवी तुझे चरण.
आली तुला शरण पांडुरंगा दाखवी तुझे चरण. आली तुला शरण पांडुरंगा दाखव तुझे चरण. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला विठ्ठला, नाद तुझा लागला. विठ्ठल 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 विठ्ठल.